नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ग्रीनफ्रेंड्सच्या सर्पमित्रांनी विहिरीतून काढले 3 विषारी घोणस साप. सोमलवाडा शेत शिवारातील घटना. शेतातील विहिरीत असलेल्या 3 घोणस जातीच्या विषारी सापांना ग्रीनफ्रेंड्सच्या सर्पमित्रांनी विहिरीतून बाहेर काढून जीवनदान दिल्याची घटना लाखनी तालुक्यातील सोमलवाडा शेत शिवारात घडली. ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लबचे सर्पमित्र सलाम बेग, विक्की गायधने व समीर वाडेकर यांनी अतिशय कौशल्याने व चपळाईने प्रयत्न करीत तीनही विषारी घोणस सापांना विहिरीतून बाहेर काढले व त्यांनी निसर्गाच्या सानिध्यात सोडून जीवनदान दिले. याच दिवशी सायंकाळी लाखनी बसस्थानकावरील गुलाब हटवार यांच्या हॉटेलमध्ये बिनविषारी पानदिवड सापाची सुरक्षित सुटका केली, तर केसलवाडा रोडवरील ॲडव्होकेट प्रशांत गणवीर यांच्या घरी बिनविषारी मुकी मांडवळ सापाची सुरक्षित सुटका करून जीवनदान दिले. त्याचप्रमाणे भ्रमणध्वनीवरून आलेल्या माहितीनुसार एका नागरिकाच्या घरून बिनविषारी धामण सापाची सुटका सुद्धा त्यांनी त्याच दिवशी केली. एकाच दिवशी 6 सापांना जीवनदान देत या सर्पमित्रांनी सापांना मारू नका, साप दिसल्यावर सर्पमित्रांना कळवा असा जणू संदेश दिला आहे.